जलजीवन मिशन अंतर्गत पाणीपुरवठा योजना करणारे सर्व कंत्राटदार जमा झालेले आहेत जवळपास एक वर्ष झालं एक वर्षापासून कामाचे देयके प्रलंबित आहेत आणि कंत्राटदार सगळे आर्थिक संकटात सापडलेले आहेत कर्ज झालेले आहे त्यांच्यावर दुकानदाराचे देणे बाकी आहे स्टील सिमेंट यांचे देयके बाकी आहे तो अशा प्रकारे आज सर्व कंत्राटदार जिल्ह्यातील कंत्राटदार आज जिल्हा परिषदेचे मान्य सी ओ हो साहेब यांना काम बंद करण्याबाबत आंदोलन नियोजन देण्यासाठी सगळं सर्व जमा झालेलं आहे तुमची काय भूमिका असणार आहे पुढची आता तसं पाहिलं तर टंचाईचा काळ आता सुरू झालेला आहे आता फेब्रुवारी मार्च महिना उजळल्यानंतर जवळपास आता टँकर लागणे सुरू झालेले आहे आमची तशी काही गावांना भेठीच धरण्याची काही ना इच्छा नाही आहे किंवा यांना पाणी मिळालं नाही पाहिजे आमची फार इच्छा आहे किंवा पाणी दिले त्यासाठीच आम्ही कामं करतो पण आमचे एक वर्ष झाले जवळपास दीडशे कोटी रुपयाचे देहके अद्याप प्रलंबित दे। आहेत त्यामुळे नाही लाजाने आम्हाला काम बंद आंदोलन सुरू करण्याचा मार्ग अवलंबला पाणी पुरवठ्याची जी कामं आहेत ती मेजरली मार्च एप्रिल मे या दरम्यानच पूर्ण करता येतात नंतर ते शेतं पेरले जातात पाऊस पाण्यात कामं होत नाहीत आता हा ऐन कामाचा सीझन आहे मागच्या एका वर्षापासून आमचे देहके प्रलंबित आहेत आम्हालाही वाटते की लोकांना पाणी मिळालं पाहिजे त्याकरता अजूनही काही प्रमाणात आमचे कामं चालू आहे एवढ्या आर्थिक अडचणीत असताना सुद्धा तरी आमची एकच मागणी आहे की आमचे देयक देण्यात यावे जेणेकरून लोकांना पाणी ही देता येईल आणि आमचे कामही पूर्ण करता येईल वेळेच्या आत तर जलजीवन मिशनचे कामं करणाऱ्या कंत्राटदारांनी आजपासून काम बंदचा इशारा दिलेला आहे काय नेमकं हे प्रकारे कंत्राटदारांची बिलं मागील काही महिन्यांपासून थकीत आहे ज्यावेळी शासनाकडून निधी प्राप्त होईल त्यावेळी आपण त्यांना देयक अदा करण्यात येतील तरी कंत्राटदारांना विनंती आहे की त्यांनी काम बंद आंदोलन करू नये प्रगतीत जी प्रगती आहे ती सुरू ठेवावी